नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील खास करून जिल्हा बँकेच्या कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. कारण की जिल्हा बँकेच्या शेती कर्जाची वसुली जी आहे तर ती आता जोरात सुरू आहे आणि जून अखेर पीक कर्ज वसुलीचं जे उद्दिष्ट आहे तर ते नव्वद टक्क्यापर्यंत देण्यात आलेलं आहे. म्हणजे की जून अखेर नव्वद टक्के वसुली जी आहे तर ती झाली पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे की जो आपला मे महिना होता तर मे अखेर सदुसष्ट टक्के कर्ज वसुली झाली असून तीन आठवड्यामध्ये तेवीस ते पंचवीस टक्के वसुलीचं आवाहन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसमोर आहे. आणि त्यामुळे जिल्हा बँकेच्या शेती कर्जाच्या वसुलीची मुदत जून अखेरपर्यंत असते आणि बँकेने तसेच शेती कर्जाची जून दोन हजार पंचवीस अखेरची वसूल पात्र रक्कम जी आहे तर ती दोन हजार तीनशे बहात्तर कोटी बत्तीस लाख रुपये आहे. आणि यातील चालू कर्ज जे आहे ते जवळपास एक हजार आठशे ब्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये आहे आणि थकबाकी जी आहे तर ती चारशे एकोणनव्वद कोटी सत्तावन्न लाख रुपये आहे. आणि मे म अखेर जर पाहिलं तर चालू आणि थकबाकी असे मिळून एक हजार चारशे पंच्याण्णव कोटी चौसष्ट लाख रुपये जे आहेत ते वसूल झाले आहेत. आणि मित्रांनो, एकूण वसूल जे पात्र आहे तर त्या एकूण वसूल पात्र रकमेच्या सदुसष्ट टक्के वसुली झाली आहे. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी कर्जाच्या वसुलीसाठी नव्वद टक्के जे आहे तर ते उद्दिष्ट दिलं आहे आणि त्यानुसार वसुलीचं जे आहे तर ते नियोजन सुरू आहे. आणि मित्रांनो, यासाठी प्रत्येक तालुक्यातील जिल्हा बँकेच्या मुख्यालयातून अधिकाऱ्यांचे विशेष वसुली पथक जे आहे तर ते पाठवले आहेत आणि शिवाय थकबाकीदारांवर एकशे एक व अन्य कायदेशीर कार्यवाही करण्यात येत आहे आणि यामुळे वसुलीचा टक्का वाढत आहे. आणि विशेष म्हणजे की जून अखेर आणखीन बावीस ते पंचवीस टक्के कर्ज वसुलीचं आव्हान जे आहे तर ते बँकेसमोर आहे. आणि मित्रांनो, आपल्या सांगली जिल्हा बँकेची मे अखेरची पीक कर्ज वसुली जी आहे तर ते तालुका न्यायसमोर आलेली आहे आणि जी काही राहिलेली आहे तर ती महत्त्वाचा विषय म्हणजे की एकतीस जूनपर्यंत करणे बंधनकारक आहे. तर एकतीस जूनपर्यंत बाकीच्या शेतकऱ्यांसुद्धा जे आहे तर ती वसुली करण्यात येणार आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.